जय श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्री स्वामीचे नामस्मरण सतत कसं टिकवायचे आणि स्वामी नामस्मरण करताना अडथळे येतात तेव्हा आपण काय करावे, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात. व्हिडिओ पूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ केवळ हे नाव नाही, तर ती एक अखंड ऊर्जा, आश्वासन आणि शरणागती आहे. जीवनातील दुःख, संकट, भीती, चिंता यावर उपाय म्हणून स्वामी समर्थांचे सतत नामस्मरण, सतत त्यांचे नाव जपणे हे अत्यंत सुखदायक साधन आहे. पण हे नामस्मरण सहज आणि सतत होण्यासाठी सवय लागते. आपलं मन हे झाडासारखं असतं, त्याच्या डगाळ्या म्हणजे चिंता, दुःख, अपयश, आर्थिक, मानसिक, शारीरिक असतात. ज्याच्या डगाळे असतात ते सगळे आपल्या मनामध्ये फैललेले असतात. आपण या सर्वांना घेऊन जगतो, आपले कार्य करतो, आपले कर्तव्य करतो, म्हणून पण मनात नवचैतन्य नसतो. आणि तेव्हा जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं शांतपणे म्हणायला म्हणायला लागतो, तेव्हा ते नावाचे शब्द म्हणजे पावसाचे थेंब बनून येतात. ते आपल्याला आतून पाणी देतात, शांती, विश्वास, प्रेम आणि ऊर्जा देतात. अचानक आपल्या मनात एक नवीन पालवी फुटते, नवीन उम्मीद आणि नवीन चैतन्य जागते. हे स्वामी नामस्मरणची सवय लावायची असेल तर आपण काय करावं? त्याच्याकरता आपल्याला एक रोज एकच वेळ ठरवावी लागेल. शरीर आणि मन त्यावेळी सवयीने तयार होतात. त्या सवयीकरता आपल्याला रोज एक वेळ ठरवायची आहे. माळ वापरा तेव्हा हाताला आणि जिभेवर शब्द ठेवल्याने मन स्थिर होऊन जातं. म्हणून आपण एकशे आठ वेळा सुद्धा माळ जपून सुद्धा आपण ही सवय लावू शकतो. मोबाईल अलार्म लावा, थोडा वेळ का नाही पण सतत नामस्मरण होईल. आपल्याला आठवण येऊन जाईल की आज आपलं नामस्मरण राहून गेलं, म्हणून त्याकरता आपण अलार्म सुद्धा लावू शकता मोबाईलवरती. श्री स्वामी समर्थ हे नाव भिंतीवर, ऑफिस डेस्कवर, मोबाईल वॉलपेपरवर असू द्या, कारण की जेव्हा दृष्टी जाईल तेव्हा आपल्या आप श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण होऊन जाईल. फक्त हे सगळं आपल्याला सवय सहज रूपने लागून जाय आणि आपलं मन शांत होऊन जाईल, ह्याच्याकरता आपण हे करू शकतो.
दररोज पाच मिनिटातून सुरुवात करून हळूहळू तो वेळ आपण वाढवू शकतो. दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, तीस मिनिटं, मग आपण साठ मिनिटावर जाऊ शकतो. सतत नामस्मरण काम करता करता, चालता चालता, स्वयंपाक करताना, बसमध्ये आपण सतत नाव घेऊ शकतो. प्रत्येक श्वासाशी जोडा. श्वास घेताना, श्वास सोडताना श्री स्वामी समर्थ. झोपताना सुद्धा आपण श्री स्वामी समर्थांची जप करता करता आपण झोपू शकतो. स्वामींनी हे नाही सांगितलंय की तू एक ठिकाणी बसून माझं नामस्मरण कर. स्वामी म्हणतात, जेव्हा तुझ्या मनात येईल तेव्हा तू मला आठवण करू शकतो, जेव्हा तुझ्या मनात येईल तेव्हा तू मला बोलवू शकतो. आता आपण नामस्मरण करतो तेव्हा अडथळे येतात, तेव्हा आपण काय करावं? मन चंचल झालं, कंटाळा आला तर त्यावेळी स्वामींचा एखादा अनुभव, त्यांच्या भक्ताची कथा, स्वामी शिकवण या भजन ऐका. आपल्या मनाला परत तयार करा. हे सगळं ऐकून विसर पडतोय, वेळ नाही म्हणून नाव घेणे होत नाहीये, तर नाव घेणे ही एक क्रिया आहे पण कृती नाहीये. भाजी कापताना, स्वयंपाक बनवताना, ड्रायव्हिंग करताना श्री स्वामी समर्थ मनात चालू ठेवा. काही दिवसानंतर बंद झालं तरी अपराध भावना मनात न ठेवता पुन्हा सुरू करा. स्वामी कृपेचं नातं आहे, हे बिघडत नाही. तो एक प्रेमाचा सेतू आहे. नामस्मरण करताना काय वाटेल, सुरुवातीला काही जाणवत नाही, मग हळूहळू मन हलकं होईल आणि हळूहळू तुमच्या जीवनातल्या जेवढ्या काही गोष्टी आहे त्या सहज व्हायला लागतील. संकट दूर होतील. प्रारब्ध जे आपल्या जीवनामध्ये आहे, आपल्या कर्मांचे जे फळ आहे आणि ज्या कर्मांच्या फळाने आपल्या जीवनामध्ये त्रास आहे ते सहज निघून जातील. अदृश्य हात आपल्या पाठीशी आहे असा अनुभव यायला लागेल आणि या अनुभवामुळे आपलं धीरे धीरे आयुष्य बदलायला लागेल. आणि जेव्हा आयुष्य बदलेले तेव्हा आपल्या जीवनामध्ये सगळं आपल्याला सहज वाटायला लागेल. स्वामी अनुभव येतो, तो स्वप्नात येऊ शकतो, तो बोधात येऊ शकतो. आणि जर आपल्या जीवनामध्ये स्वामी नामस्मरण चालू आहे तर जे पण आपण नवस घेतो ते नवस आपल्या जीवनामध्ये लवकर फळतो. स्वतःवर आणि जीवनावर विश्वास वाढायला लागतो. नवचैतन्य हे स्वामींच्या नावातूनच उगम पावलेलं असतं. तू थकलास, गोंधळलास, हरवलास, पण नामस्मरण हेच तुला परत जीवन जिवंत करणारं पाणी आहे. म्हणून तू सतत नामस्मरण चालू ठेव. धीरे धीरे तुझ्या जीवनात खूप जास्त परिवर्तन येईल. जर आपल्या जीवनातही काही अडथळे येत असतील तर हे करून आपले अडथळे आपण दूर करू शकतो. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मला मराठी येत नाही, माफ करा. जय श्री स्वामी समर्थ.